Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत. आमदार राजेश पाडवींनी विधानसभेत मांडली लक्षवेधी. शहादा तळोदा मतदारसंघात लवकरच एमआयडीसी व्हावी यासाठी उद्योग मंत्र्यांकडे केली मागणी. उद्योगधंद्यासंदर्भातला गंभीर प्रश्न विधानसभेत केला उपस्थित. जिल्ह्यात उद्योगधंदे नसल्यानं आदिवासी बांधवांना रोजगारासाठी करावा लागतोय स्थलांतरण. जिल्ह्यातील सहासष्ट टक्के आदिवासी कुटुंब परराज्यात होतात स्थलांतरित. एकट्या शहादा तालुक्यातील त्रेपन्न टक्के आदिवासी कुटुंबियांचं होतं स्थलांतर. शहाद्यात शंभर टक्के एमआयडीसी, उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली माहिती. नंदुरबार हा आदिवासी जिल्हा असून रोजगाराच्या शोधात अनेक आदिवासी बांधवांना इतर जिल्ह्यासह दुसऱ्या राज्यांमध्ये स्थलांतर करावं लागत असतं. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर बेरोजगारी आणि कुपोषण सारख्या गंभीर समस्या या भागांमध्ये उपस्थित होत आहेत. गेल्या अनेक वर्षापासून नंदुरबार जिल्ह्यातील सहा तालुक्यात एकही मोठा उद्योगधंदा आला नाहीये. त्यामुळे रोजगाराचा मोठा प्रश्न या भागांमध्ये गंभीर होत चाललेला आहे. कुशल आणि अकुशल तरुणांना मोठ्या शहरात जाऊन काम करावं लागत असल्याची परिस्थिती या भागांमध्ये आहे. या संदर्भातला प्रश्न आमदार राजेश पाडवी यांनी लक्षवेधी क्रमांक नऊ मध्ये विधानसभेत उपस्थित केले आहेत. दोन राज्यांच्या सीमेवरती असलेल्या शहादा तळोदा मतदारसंघात रोजगार निर्मितीची गरज, आमदार राजेश पाडवी यांनी उपस्थित केला प्रश्न. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तळोदा मतदारसंघ हा मध्य प्रदेश आणि गुजरात राज्याच्या सीमेला लागून असलेला मतदारसंघ आहे. या मतदारसंघात दळणवळणाची सोय उत्तम असली तरी आजपर्यंत या ठिकाणी उद्योगधंदे सुरू झालेल्या नंदुरबार जिल्ह्यातील सर्वाधिक बागायती क्षेत्र हा शहादा आणि तळोदा मतदारसंघात असून या भागात मोठ्या प्रमाणावर केळी, पपई, मिरची, आमचूर, सोयाबीन, हरभरा इत्यादी पीक घेतला जात असतात. मात्र या सगळ्या शेतातून निघणाऱ्या पिकांवर प्रक्रिया करण्यासाठी कोणत्याही प्रोसेसिंग युनिट या ठिकाणी नसल्यामुळं शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसत आहे. शेतकऱ्यांसाठी प्रोसेसिंग युनिट तयार करण्याची सरकारकडे केली मागणी. शहादा तळोदा मतदारसंघात एमआयडीसी उपयुक्त जागा आणि पाण्याची उपलब्धता, आमदार राजेश पाडवी यांनी विधानसभेत लक्षवेधी प्रश्न मांडताना हे स्पष्ट केलंय की शहादा तळोदा मतदारसंघात एमआयडीसीसाठी उपयुक्त जागा आहे. यासोबतच पाण्याची सोय आहे. गुजरात आणि मध्य प्रदेश राज्याच्या सीमेला हे दोन तालुके असल्यामुळं या ठिकाणी दळणवळणाची सुविधा देखील सुरळीत आहे. त्यामुळे या ठिकाणी एमआयडीसी हा शंभर टक्के यशस्वी होऊ शकते. आमदार राजेश पाटील यांचा एमआयडीसी प्रश्नावर उद्योगमंत्र्यांनी दिलं उत्तर. नंदुरबार जिल्ह्यात नव्यानं एक हजार कोटी रुपयांचा प्रकल्प देखील लवकरच. शहादा तळोदा मतदारसंघात एमआयडीसीसाठी आम्ही प्रयत्नशील असून त्या दृष्टीनं काम सुरू झालं आहे. शहादा एमआयडीसी संदर्भात उद्योग विभागाअंतर्गत बैठक पूर्ण झाली. शहादा इथं एमआयडीसी उभारण्यासाठी निर्णय झालेला असून तातडीनं एमआयडीसी उभारण्यासंदर्भातील कामांना मंजुरी देण्यात आली असल्याचं उद्योगमंत्री उदय सामंत यांनी राजेश पाडवी यांनी विचारलेल्या प्रश्नांवर उत्तर देताना सांगितलंय.
यासोबतच नंदुरबार जिल्ह्यात नव्यानं एक हजार कोटी रुपयांचे प्रकल्प देखील लवकरच नंदुरबारमध्ये सुरू होणार आहे. शहादा तळोदा मतदारसंघातून मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधवांना रोजगारासाठी स्थलांतर व्हावं लागत आहे. यासाठी आम्ही शहादात एम I D C विधान परिषदेत लक्षवेधी भूमिका मांडत मंत्र्यांकडे मागणी केली. शहाद्यात एम I D सीसाठी प्रतिकूल परिस्थिती असून जागा, पाणी यांसोबतच दळणवळणाच्या योग्य सुविधा या ठिकाणी उपलब्ध असून यासाठी लवकरच एम I D C उभारण्यात येणार असल्याची माहिती उदय सामंत यांनी दिलेली आहे. शहाद्यात शंभर टक्के एम I D C उभारली जाणार असल्याचं देखील मी विचारलेल्या प्रश्नांवर उद्योगमंत्र्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. आमदार राजेश पाडवी, शहादा तळोदा मतदारसंघ. शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांनी नंदुरबार जिल्ह्यातून मांडलेला हा प्रश्न गंभीर असून सरकार या विषयाला गांभीर्यपूर्वक घेत असून शहाद्यात लवकरच एम I D C तयार करण्यात येणार आहे. त्या दृष्टीनं काम देखील सुरू झालेलं आहे. शहाद्यात लवकरच शंभर टक्के एम I D C पूर्ण केली जाणार आहे. त्यामुळे इथल्या आदिवासी बांधवांना रोजगारासाठी इतर जिल्ह्यात आणि राज्यात स्थलांतर व्हावं लागणार नाहीये. रोजगार मोठ्या प्रमाणात या भागात उपलब्ध होणार आहे. उदय सामंत, उद्योगमंत्री, महाराष्ट्र राज्य.
लक्षवेधी क्रमांक नऊ, नंदुरबार जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा आहे.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, नंदुरबार जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी या जिल्ह्याची निर्मिती झाली, परंतु जिल्ह्याची निर्मिती झाल्यापासून अद्यापपर्यंत उद्योगधंदे त्या ठिकाणी निर्माण झाले नाही, म्हणून मोठ्या प्रमाणात मतदारसंघातून परराज्य स्थलांतर होत आहे. त्यात सुशिक्षित बेरोजगार, मग कुशल अकुशल रोजगार त्या ठिकाणी स्थलांतर होत आहे आणि मोठ्या प्रमाणात त्यामुळे स्थलांतरामुळे मतदारसंघात दारिद्र्य, बेरोजगारी, कुपोषण आणि दरडोई उत्पन्न अशा अनेक समस्या ऐरणीवर आहेत आणि शासनाकडून त्या ठिकाणी उद्योगधंद्यांसाठी ठोस पावलं न उचलली गेल्याने त्या ठिकाणी शासनाप्रती जनतेमध्ये उदासीनता दिसून येते. अध्यक्ष महोदय, माझा मतदारसंघ हा दोन राज्यांना जोडणारा आहे, गुजरात आणि मध्य प्रदेश. त्या ठिकाणी दळणवळणाची व्यवस्था आहे, सर्वच निक निकष त्या ठिकाणी लागू आहेत, परंतु अद्यापपर्यंत त्या ठिकाणी उद्योगधंदे निर्माण झाले नाही. माझ्या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात बागायती शेती आहे साहेब. त्या ठिकाणी केळी, पपई, आमसूल, मिरची, सोयाबीन, हरभरा हे पिकं मोठ्या प्रमाणात घेतली जातात, परंतु त्या ठिकाणी प्रोसेसिंग युनिट नसल्याने त्या ठिकाणी अद्यापपर्यंत विकास झालेला नाही. तर त्या ठिकाणी प्रोसेसिंग युनिटला देखील मोठ्या प्रमाणात वाव आहे. माझी आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदयांना विनंती आहे की त्या ठिकाणी शहादा तालुक्यात एम I D C स्थापन करावी. मी माननीय मंत्री महोदयांना त्या ठिकाणी कलेक्टर आणि उद्योजक आणि प्रशासनाची बैठक लावायचं पत्र देखील दिलेलं आहे. माननीय मंत्री महोदयांनी मला उत्तरामध्ये त्या ठिकाणी मान्य केलेलं आहे की बैठक लावू, पण बैठक लावून घेतलेलं असं उत्तरामध्ये आहे, तर बैठक अद्याप लावलेली नाही. ती बैठक त्या ठिकाणी उद्या लावून घ्यावी. कलेक्टर, आम्ही कलेक्टर त्या ठिकाणी कलेक्टर असतील, आर ओ असतील, अ, उ- अ, वि- जिल्ह्याचे जे काही अधिकारी असतील
आपण स्पेसिफिक सांगा, ते लगेच उत्तर देतील.
तर ती बैठक लावून घ्यावी. आणि त्याच्यामध्ये उत्तरामध्ये माननीय मंत्री महोदयांनी मान्य केलेलं आहे की एकूण जिल्ह्यामधले सहासष्ट टक्के कुटुंब हे परराज्यात स्थलांतर होतात, त्याच्यापैकी त्रेपन्न टक्के हे केवळ माझ्या शहादा मतदारसंघातले आहे, म्हणून त्या ठिकाणी गुजरातमध्ये स्थलांतर होतात, म्हणून त्या ठिकाणी एम I D C होणं आवश्यक आहे. त्या ठिकाणी साधन सामुग्री मोठ्या प्रमाणात आहे, पाण्याची व्यवस्था मोठ्या प्रमाणात आहे. दोन एम I D C जिल्ह्यामध्ये आहेत, एक नंदुरबारला आहे, परंतु त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था नाही, त्या ठिकाणी पाणी तापीहून आणण्याची परिस्थिती आहे, त्या ठिकाणी उद्योजक जायला उदासीन आहे. आणि नवापूर येथे आहे ते mini M I D C आहे, त्या ठिकाणी लांब आहे, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात स्थलांतर नाही. स्थलांतर हे केवळ माझ्या मतदारसंघातलं आहे, म्हणून स्थलांतर थांबावं म्हणून या माझ्या मतदारसंघात शहादा येथे एम I D C उभारा अशी माझी आपल्या माध्यमातून उद्योगमंत्री महोदयांना विनंती आहे. त्यांनी त्यात उत्तरामध्ये मान्य देखील केलेलं आहे की शासन स्तरावर त्याची प्रक्रिया सुरू आहे, परंतु लवकरच बैठक लावून त्याच्यात सकारात्मक निर्णय घ्यावा अशी माझी विनंती आहे. या ठिकाणी आमचे पालकमंत्री महोदय देखील आहेत, तेही ह्या गोष्टीला सकारात्मक आहे, म्हणून माझी स्पेसिफिक विनंती आहे की त्या ठिकाणी एम I D C उभारावी. धन्यवाद अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी नंदुरबार जिल्ह्यातल्या एम I D सीच्या संदर्भात या ठिकाणी लक्षवेधी मांडलेली आहे. जे लोकप्रतिनिधी उद्योग विभागाकडे किंवा एम I D सीकडे एम I D सीची मागणी करतात, ते बैठकीला जरी उपस्थित नसले तरी देखील दर तीन महिन्यांना आम्ही आढावा घेत असतो की कुठची एम I D C आपल्याला करायची आहे, कुठची एम I D C करून आपल्याला रोजगार तिथे उपलब्ध करून द्यायचा आहे. माझ्या स्तरावर माझ्या डिपार्टमेंटची शहादा एम I D सीच्या बाबतीतली बैठक पूर्ण झालेली आहे. शहादा एम I D C स्थापन करण्याचा देखील निर्णय झालेला आहे. ॲक्विजिशन प्रोसिजर तात्काळ आम्ही सुरू करण्याचे निर्देश दिलेले आहेत. तरीसुद्धा सन्मान्य सदा सदस्यांचं समाधान होण्यासाठी या बैठकीचं आयोजन माझ्याकडनं नक्की केलं जाईल. परंतु योगेशजी आता जे इथं आहेत, योगेशजी, मला आनंद वाटतो सांगायला की सुरतच्या बाउंड्रीवर ही सगळी गावं वसलेली आहेत आणि आता सुरतला जाण्याचा ओघ जो होता तो थोडाफार कमी करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालोय. सुरतचे टेक्स्टाईलचे प्रकल्प हे आता नंदुरबारमध्ये येत आहेत आणि त्या एक हजार कोटीच्या प्रकल्पाचं मी स्वतः जाऊन तिथं भूमिपूजन करून आलोय. आणि महाराष्ट्रातला नंदुरबार जिल्हा हा असा एक जिल्हा आहे की ज्याला जे मुलं तिथं शिक्षण घेत नाहीत किंवा त्या नोकरीमध्ये येत नाहीत, अशा विद्यार्थ्यांना थेट I T आयशी कनेक्शन करून त्यांचा खर्च देखील एम I D सीनं उचलण्याचा निर्णय महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आम्ही घेतलेला आहे. त्याच्यामुळे एक हजार कोटीचे प्रकल्प नंदुरबारला नव्याने येत आहेत, त्याची भूमिपूजन देखील झालेली आहेत. एम एस एम ई मधनं जवळजवळ दोनशे चौपन्न कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट ही स्मॉल स्केलमध्ये झालेली आहे, एम एस एम ई मध्ये झालेली आहे. त्याच्यातनं देखील आठ ते दहा हजार लोकांना रोजगार उपलब्ध झाला आहे. परंतु शहादा एम I D सीच्या बाबतीमध्ये सन्माननीय सदस्यांनी जो मुद्दा मांडलेला आहे त्याच्यावर संपूर्णतः सकारात्मक कारवाई सुरू आहे. शहादा एम I D C शंभर टक्के केली जाणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.